आदरणीय साहेबांनी, आमदार साहेबांनी जवळजवळ सात कोटी रुपयाची कामं ही आपल्या या शिरोली गावाला दिलेली आहेत. सुलतानपूर गावामध्ये सुद्धा अनेक कोटींची कामं, खरं तर सुलतानपूर गावचा बॅकलॉग नव्हता, पांडुरंग पवार साहेबांनी शिरोलीचा बॅकलॉग ठेवला बरेच दिवस. साहेब आपण आम्हाला सोडला आणि पिंपळवंडी गटात घातलं, पण पिंपळवंडी गटामध्ये गेल्यानंतर आमचं खूप मोठं असं नुकसान झालं. आपण सुलतानपूरच्या जवळ राहिलात आणि सुलतानपूरची सर्व कामं आपण या निमित्ताने केली. परंतु आज या निमित्तानं आपल्याला सांगायला आनंद वाटतो, आमदार साहेबांनी हा सर्व बॅकलॉग आज भरून काढलेला आहे. खरं तर साहेब आमची शिरोली आणि सुलतानपूर हे दोन्ही गावं तशी रा-, पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचाराची. आमच्या आदरणीय ह्या गावचा वैभव दत्तोबा दादा तांबे यांच्या काळापासून आम्ही सर्व धर्म समभाव पाळणारे आणि त्याच पक्षाच्या पाठीमागे राहणारे आमची हे सर्व ग्रामस्थ. नंतरच्या काळामध्ये सुद्धा आम्ही आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून या सर्वांच्या पाठीमागे आम्ही राहिलो. वल्लभशेठनी सुद्धा आमच्या गावामध्ये अनेक प्रकारची विकास कामं केली आणि आपण सुद्धा आज या निमित्तानं आम्हाला भरपूर अशी कामं दिली. परंतु आमचं जे महत्त्वाचं काम आहे श्रीराम मंदिराचा जे सभामंडप आपण त्याला आपण दहा लाख रुपये आपण दिलेले आहेत, परंतु दहा लाख रुपयामध्ये हे काम होण्यासारखं नाही. अजूनही त्या कामासाठी आपण निधी पंचवीस तीस लाख रुपये आपण निधी जर आम्हाला दिला तर निश्चितपणानं ते काम पूर्ण होईल. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपल्या सर्वांचा मी शिरोली आणि सुलतानपूर ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो, थांबतो. धन्यवाद.
साहेब, आपल्या माध्यमातून आमच्या दोन्ही गावांना भरपूर अशी आपली विकास कामे मंजूर आहेत. त्यापैकी शिरोलीला साडेसात कोटी, सुलतानपूरला साडेचार कोटीच्या आसपास निधी मिळालेला आहे. अजूनही भरपूर कामं आपली प्रलंबित आहेत. म्हणजे त्यामध्ये साधारण आपल्याकडे दोन शिरोली आणि सुलतानपूर दोन्ही गावांची साडेतीन कोटी रुपयाची जे ओढ्यावरती बांधारे आहेत ते आपल्या माध्यमातून मंजूर झालेले आहेत. ते साधारणपणे सात आठ दिवसात त्या कामाची पण वर्क ऑर्डर होईल. त्यानंतर आपण त्या कामाचं उद्घाटन करू शकता. आणि ती काम साधारणपणे आता त्याची रिवाईज एस्टिमेट होऊन ते साधारणपणे चार साडेचार कोटी रुपयापर्यंत जाणार आहे. पहिले सा बंधारे आपले जे शिरोलीला तीन आणि सुलतानपूरला तीन, आपण ती कामं काही ह्या कामामध्ये घेतलेली नाही, कारण ती जर आता त्याची कॉस्टिंग वाढते माझ्या माहितीप्रमाणे एक कोटी रुपये त्याच्यात वाढणार आहे. साडेचार कोटी रुपयाची ती काम आहे. रिवाईज रिवाईज एस्टिमेट होऊन आठ दिवसात त्याची वर्क ऑर्डर होईल. त्याची माझ्यावर त्याची मी फॉलोअप घेतलेला आहे. ते आठ दिवसात त्याची वर्क ऑर्डर होऊन आपण ते आठ दिवसात काम सुरू करणार आहोत. त्याचप्रमाणे आपल्या माध्यमातून आमच्या गावात कारवस्ती असेल किंवा मास मसोबाचा रोड, निमगाव सावा शिव रस्ता, कनेरवाळ अशी छोटी छोटी साडेदहा साडेसहा लाखाची जवळजवळ चार पाच कामं आपण आता मंजूर केलेली आहेत. त्याचं पण आपण आता उद्घाटन केलेलं आहे. त्याचप्रमाणे हनुमान आपलं महादेव मंदिराचा सभामंडप आपण आत्ताच त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम केलेला आहे. ते जवळजवळ साहेब पाच वर्ष ते काम प्रलंबित होतं, आपण त्या कामाचं उद्घाटन केलं, त्याबद्दल आपल्याला द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. कारण त्या महादेवाच्या मंदिरापर्यंत आत्तापर्यंत बऱ्याचशा नेते मंडळींनी त्याला स म्हणजे आम्ही देतो आम्ही देतो म्हणून सांगितलं, परंतु आत्तापर्यंत काही कोणी त्याचं उद्घाटन किंवा त्याला हे निधी कोणी टाकला नाही. आपण पहिल्यांदा टाकल्याबद्दल मी आपलं प्रथमतः अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आपला जो आळेबोडी शिंगवी रस्ता आहे, साधारणपणे दोन कोटी तीस का काहीतरी लाख रुपये त्याची अमाऊंट आहे, ते काम आता पूर्णत्वाला जाते आपलं. अतिशय सुंदर आणि एकदम आपला मनात भरावा असा रस्ता आपल्यामार्फत आपण तो मंजूर केला आणि त्या रस्त्याचा आज भूमिपूजन किंवा लोकार्पण थोडक्यात तुम्ही केलं असं म्हणायला काय हरकत नाही, कारण ते काम आता पूर्ण होत जाते. तो काम रस्ता एवढा सुंदर केल्यावर त्याबद्दल आपला हार्दिक अभिनंदन. ते साहेब फक्त माझं एवढं म्हणणं आहे की तो जो रस्ता झाला आहे त्याच्या अलीकडे साधारणपणे एक दोनशे मीटर रस्ता आहे आपला जुना, तो पण सिमेंट कॉन्क्रीट आहे, त्याच्यावरती साधारणपणे आपल्याकडे ते काम बिलोमध्ये आहे. आपण जर त्या प्रशासनाला सूचना केल्या पी डब्ल्यू डीला तर त्याचे साधारणपणे दहा ते साडेदहा लाख रुपये त्याच्याकडे शिल्लक आहेत बिलोमधले. ते जर आपण त्यांना सांगितलं तो निधी आपण तिथं वापरू शकतो. आणि तो जो दोनशे मीटर रस्ता आहे ना त्याच्यावरती साधारणपणे परत कॉन्क्रीट होऊन तो रस्ता त्या रस्त्याला टच होऊ शकतो. म्हणजे स्टँडपासून तो जे आपण काम केले ना तो रस्ता सलग आज साधारणपणे वाढीव तो तर साडेपाच मीटरचाच आहे, आपण पण साडेपाच मीटरचा केलेला आहे. ते जर आपण प्रशासनाला पी डब्ल्यू डीच्या साहेबांना जर आपण सांगून जर केलं तर ते काम होण्यास आपल्याकडे निधी पण आहे, आपल्याला कुठून आणायची गरज नाही, कारण ते काम बिलोमधले साडेदहा कोटी साडेदहा लाख रुपये शिल्लक आहे, त्याच्यात ते काम होऊ शकते. त्याचप्रमाणे आता सगळ्यात महत्त्वाची जी अडचण आहे ती आमची हनुमान मंदिर सभा मंडप. मी आपल्याला दोन तीन वेळा सुचवलं होतं, तुम्ही म्हणले ते टाकतो टाकतो, तेवढं एक आपण जर त्याच्यात लक्ष घातलं तर अतिशय चांगलं, कारण ते आमच्या गावचं ग्रामदैवत आहे. साधारणपणे चाळीस पन्नास लाख रुपयाचं काम आहे. आम्ही ग्रामस्थांनी देणगी काढून कोणी लाख कोणी दोन की तीन लाख असे पद्धतीने जवळजवळ तीस चाळीस लाख रुपये आम्ही खर्च केलेत. आता आमच्याकडे दहा पंधरा लाख रुपयाचं शॉर्टेज आहे, त्यात जर आपण बारा पंधरा लाख रुपये जर त्या कामाला दिलं तर ते काम आमचं यात्रेपर्यंत पूर्ण होऊन ते पूर्णत्वाला जाईल अशी माझी इच्छा आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न जो आपला जांभूत फाटा ते शिरूर रस्ता आहे, त्या रस्त्यावरती आपण साडेतीनशे कोटी रुपये टाकले, परंतु लोकांच्या मनात संभ्रमावस्था अवस्था आहे, कारण काम जवळजवळ मंजूर होऊन आज तीन महिने झालेत, त्याची वर्क ऑर्डर होऊन पण दीड महिना झाला आहे. ते काम पण त्या आसवानी आजवानी का कोणतरी कॉन्ट्रॅक्टरला मिळालं आहे. त्या कामाचं आपण लवकरात लवकर भूमिपूजन करून त्या लोकांची संभ्रमावस्था दूर करावी, कारण अशी परिस्थिती साहेब पूर्वी त्या रस्त्याला साडेचार कोटी सुलतानपूर म्हणजे कॉलनीपासून ते निमगाव सावापर्यंत निधी होता, परंतु आपण हे साडेतीन कोटी रुपयाचा निधी टाक साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी टाकल्यामुळं ते काम गव्हर्नमेंटनी स्थगित केले आणि ते इथून पुढं साधारणपणे आपल्या शिवापासून तर निमगाव सावापर्यंत एवढी वाईट अवस्था आहे, माणसाला पायी चालणे सुद्धा मुश्किल आहे. त्याच्यामुळे लोकांची फार मोठी गैरसोय. आपण जर ती लवकरात लवकर त्या कामाचं उद्घाटन करून जर ते काम सुरू केलं तर लोकांची फार मोठी अडचण दूर होईल. एवढं बोलून थांबतो आणि.